नमस्कार, मी दीपा बाणाई, news Marathi channel मध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. पुढील महिन्यापासून सणासुदीचे दिवस सुरू होणार असून या दिवसात अनेक जण सोने खरेदी करतात, परंतु सोन्याचे दर दिवसेंदिवस वाढत चालल्याने आता सोने खरेदी करावे की नाही असा प्रश्न ग्राहकांना पडलेला आहे. बावीस कॅरेट सोन्याचे दर एक्क्याण्णव हजार शंभर रुपये प्रति तोळा आहे. बावीस कॅरेट सोन्याच्या दरात देखील पन्नास रुपयांनी वाढ झालेली आहे. सोने आणि चांदी दरात सध्या चढ उतार सुरू आहे. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी सोने दरात वाढ दिसून आली आहे. सोन्याच्या प्रति तोळ्यामागे पन्नास रुपयांनी वाढ झालेली पाहायला मिळत आहे. दरम्यान पुढील महिन्यापासून सणासुदीचे दिवस सुरू होणार असून या दिवसात अनेक जण सोने खरेदी करतात, परंतु सोन्याचे दर दिवसेंदिवस वाढत चालल्याने आता सोने खरेदी करावे की नाही असा प्रश्न ग्राहकांना पडलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया आजचे सोन्याचे दर. सोन्याचे दर प्रति तोळा पन्नास रुपयांनी वाढले आहेत. आठ ग्रॅम सोन्याचे दर एकोणऐंशी हजार पाचशे चार रुपये आहेत. चार चोवीस कॅरेट सोन्याचे दर नव्याण्णव हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति तोळा आहेत. दहा तोळ्यामागे पाच पाचशे पन्नास रुपयांनी वाढ झाली आहे. बावीस कॅरेट सोन्याचे दर एक्क्याण्णव हजार शंभर रुपये प्रति तोळा आहे. बावीस कॅरेटच्या सोन्याच्या दरात देखील पन्नास रुपयांनी वाढ झाली आहे. दहा तोळे सोन्याचे दर नऊ नऊ लाख अकरा हजार रुपये झाले आहेत. या दरात पाच हजार रुपयांनी वाढ झालेली आहे.
अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news Marathi, Jalgaon.